ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यापासून सगळ्या सहकाऱ्यांना विश्वासामध्ये घेऊन जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार न करता कसं माझ्या बीडचं भलं होईल, कसं इथल्या तरुण तरुणींच्या हाताला काम मिळेल, कसं दरवर्षी सात हजार मुलं इनोव्हेशन आणि इन्क्युबेशन सेंटरच्या निमित्तानं चांगल्या प्रकारचं कुशल व्यावसायिक ते बनतील, कामगार बनतील, स्वतःच्या पायावर उभं राहतील, याबद्दल आत्ता दोनशे कोटी रुपयाच्या कामाचं भूमिपूजन करून मी इथं आलेलो आहे. मित्रांनो, माझ्यावर जबाबदारी महाराष्ट्र राज्याने टाकलेली, मुख्यमंत्र्यांनी टाकलेली आहे. मी कामाचा माणूस आहे. मी जे काही निर्णय घेतो, माझी सकाळ सकाळी पावणे सहाला, साडेपाचला, सहाला सुरू होती. आता इथले सगळा कार्यक्रम झाल्यानंतर मला औरंगाबादला विमान पकडायला जायचं आणि तिथून पुण्याला जायचंय. उद्या पुन्हा खेड तालुक्यात सकाळी सहाला चाकणच्या परिसरामध्ये मला जायचंय. त्याच्यामुळं इतर नेते काय काम करतात त्याच्याशी मला तुलना करायची नाही, परंतु इतरांना दीड दीड दोन दोन दिवस कामाला लागतात, ते काम मी एका दिवसात करू शकतो. आणि त्याच्यामुळं काल दुपारपासून आम्ही सगळे आमदार असतील, सगळे माझे सहकारी अधिकारी असतील, या सगळ्यांना घेऊन अनेक माझ्या बीड जिल्ह्यातले, माझ्या साही विधानसभा मतदारसंघातले प्रश्न हे केंद्राच्या मदतीनं, राज्याच्या मदतीनं, जिल्हा योजनेच्या मदतीनं, त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मदतीनं आम्ही करतोय. वेळ पडली तर आपल्याला वर्ल्ड बँकेचा पैसा कसा आणता येईल, आपल्याला वेगवेगळा बिनव्याजी पैसा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब दरवर्षी लाख ते दीड लाख कोटी पन्नास वर्षाच्या परतफेडीनं देशातल्या राज्यांना देतात. पन्नास वर्षांनी परतफेड करायची, व्याज नाही. तो पैसा कसा आपल्या महाराष्ट्राला आणता येईल, माझ्या मराठवाड्याचं नंदनवन कसं होईल. मागं आम्हीच पाटबंधारे मंत्री असताना नाथसागरपासून बाबळी बॅरेजपर्यंत सगळ्या गोदा तीरावर बॅरेजेस केले. त्याचा फायदा माझ्या बीड जिल्ह्याला झाला, परभणी जिल्ह्याला झाला, जालना जिल्ह्याला झाला, नांदेड जिल्ह्याला झाला, सिंदफळा नदीवर, मांजरा नदीवर. शेवटी भाषणं कुणी पण करू शकेल, पण भाषणांनी समोर बसणाऱ्या शेतकऱ्यांची शेतं ओलू शक ओली होऊ शकत नाही. त्याकरता त्यांच्या शिवारात पाणी द्यावं लागेल, त्याकरता त्यांना मदत करावी लागेल आणि ते काम आम्ही सगळेजण करतोय. आज राजाभाऊंनी भाषण केलं, आज इथं बोलत असताना बाबरी मुंडे बोलले, आम्ही देखील फार तरुण वयामध्ये आम्हाला कामाची संधी मिळाली. मी देखील तिसाव्या वर्षात खासदार झालो, राज्यमंत्री झालो, मंत्री झालो, अनेक वेगवेगळी पदं. सहावेला या राज्याचा उपमुख्यमंत्री झालो, विरोधी पक्ष नेता झालो आणि एकच ध्यास की आपल्या राज्याचं भलं झालं पाहिजे, कारखानदारी चांगली चालली पाहिजे, बँका चांगल्या चालल्या पाहिजे, मार्केट कमिट्या असतील, दूध संघ असतील, वेगवेगळ्या माझ्या शेतकऱ्यांच्या मालकीच्या संस्था असतील, त्याच्यातनं शेतकऱ्यांच्या मध्ये आर्थिक सुबत्ता आली पाहिजे. ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आणि ते काम मी माझ्या जिल्ह्यात, माझ्या भागामध्ये करून दाखवलंय. पण नुसता पुणे जिल्हा पुढे जाऊन चालणार नाही, पश्चिम महाराष्ट्र पुढे जाऊन चालणार नाही, माझी सगळी भावंड पुढे गेली पाहिजे. त्याकरता ही जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. राजाभाऊंनी आम्ही मागं बँकेत एकत्र काम केलं. मित्रांनो, मी बाबरीचं भाषण पण ऐकत होतं. मी आर आर पाटील, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे, आम्ही सगळे अतिशय तरुण होतो. नव्याण्णव साली आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पवार साहेबांनी मंत्रिपद दिली. आम्ही मागं वळून न बघता त्या मंत्रिपदाचा फायदा हा लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या करता मनापासून केला. त्याच्यातून राज्याची ओळख झाली, त्याच्यातनं राज्याचे प्रश्न समजले, त्याच्यातून माझा उत्तर महाराष्ट्रात काय केलं पाहिजे, विदर्भात काय केलं पाहिजे, मराठवाड्यात काय केलं पाहिजे, कोकणात काय केलं पाहिजे किंवा पश्चिम महाराष्ट्रात काय केलं पाहिजे, हे आम्ही देखील शेतकरी आहे. आज मी जरी उपमुख्यमंत्री असलो तरी मी माझी शेतीवाडी करतो. पोल्ट्रीचा धंदा असेल, डेअरीचा धंदा असेल, हे पण व्यवसाय आम्ही केलेले आहेत. आज माझी पण डेअरी आहे. मित्रांनो, त्याच्यामुळं माझ्या शेतकऱ्यांचं सुख कशात आहे आणि शेतकरी अडचणीमध्ये कशामुळे येतो, त्याकरता शून्य टक्के व्याजाने आम्ही पीक कर्ज देण्याचा निर्णय घेतला. आम्हाला लक्षात आलं की समाजातला फार मोठा महिलांचा वर्ग हा आर्थिक बाबतीमध्ये घर चालवतो, परंतु त्यांच्या स्वतःकरता त्यांना पैसा मिळत नाही. म्हणून आम्ही फुल ना फुलाची पाकळी आता भाऊबीज उद्याच्या नऊ तारखेला आहे. मागं भाऊबीजेच्या निमित्तानं आम्ही दर महिन्याला त्यांना दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. आमच्यावर टीका झाली की हे निवडणुका झाल्यानंतर बंद करतील. आम्ही बंद केलं.
त्याच्यातनं काही काहींनी त्या झालो. माझ्याकडे ऊर्जा खातं दहा वर्ष होतं, तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर. ह्या माझ्या शेतकऱ्यांना त्यांची शेतीवाडी करताना बिलं यायची, बिलं भरणं परवडायचं नाही, अडचणी यायच्या, कनेक्शन तोडली जायची. कधी कधी काही जण शेतकरी नाईलाजाने आकडे टाकायचे, त्यांना ते पटत नव्हतं, त्यांना ते आवडत नव्हतं. पण काळ्या आईच्या सेवा करण्याच्या करता तिथं पाणी दिलं पाहिजे. त्यांची कच्ची वच्ची घरामध्ये असायची, त्यांचं शिक्षण, त्यांचं लग्न कार्य. आणि म्हणून आज वीस हजार कोटी रुपये या राज्यातल्या पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांचे तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ह्यांची तुमची बिलं आम्ही राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला भरतो. पंचेचाळीस हजार कोटी रुपये माझ्या लाडक्या बहिणींच्या करता दरवर्षी राज्याच्या तिजोरीतनं आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना देतोय. उपकार करत नाही, आम्ही आमची जबाबदारी पार पाडतोय. आम्ही आमच्यावर जे लोकांनी विश्वास टाकलेला आहे तो विश्वास हा कुठं तडा जाऊन देता कामा नये, ह्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. हे सगळं करत असताना जसं आम्हाला तरुणांना संधी मिळाली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सव्वीस वर्षाचा झालाय, अनेक मान्यवरांनी याला उभारणी दिली. आता आम्ही लोक, मी असेल, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, आमचे हसन मुश्रीफ, आमचे त्या ठिकाणी वेगवेगळे आदिती तटकरे, अनेकांची नावं घेता येतील, दत्तामामा भरणे, आम्ही सगळेजण ते करतोय. आमदार लोक आम्हाला साथ देत आहेत, जनते आमच्याकडे पाठपुरावा करते. आता आम्ही देखील आज साठीच्या पुढे गेलेलो आहे. काळ सतत बदलत असतो, नवीन कार्यकर्ता तयार झाला पाहिजे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील मी नवीन कार्यकर्त्यांना कसं पुढे आणता येईल, त्यांना कशी संधी देता येईल, मला एका गोष्टीचं समाधान आहे. आज एक तरुण कार्यकर्ता यांना त्यानं बाबरी मुंडे मुंड्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. निश्चितपणे त्याचा फायदा हा आपल्या परिसराला पण होईल. उद्याच्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देखील वेगवेगळ्या जाती धर्माचे वेगवेगळे सहकारी हे आम्हाला हवेत, युवती आम्हाला हव्यात, आमच्या महिला आम्हाला हव्यात. उद्याच्याला आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकांच्या समोर जायचंय. जिल्हा परिषदा चांगल्या चालवायच्यात, तालुका पंचायती आपल्याला चांगल्या चालवायच्यात, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, महानगरपालिका असतील, तिथं आपलं काम उठावदार दिसलं पाहिजे. त्याच्यातून वेगवेगळ्या प्रकारचे जे काही अडचणी आहेत ते सोडवण्याच्या करता दर्जेदार काम झालं पाहिजे. मी पहाटे जातो ते दर्जेदार काम बघायला जातो. जर एखादा कॉन्ट्रॅक्टर ओळखीचा असला, खराब काम केलं तर मी त्याला काळ्या यादीमध्ये टाकायला देखील मागं पुढं बघत नाही, कारण हा जनतेचा पैसा आहे, कुणाच्या बापाचा पैसा नाहीये. जनतेच्या पैशाचा पै आणि पै खर्च चांगलाच झाला पाहिजे, ही आमची धारणा आहे आणि त्यामुळं ह्या प्रकारचं काम आम्ही करतोय. मित्रांनो, आत्ता पण ह्या जिल्ह्याची जबाबदारी आम्ही घेतली. आपल्याकडे विमानतळ नव्हतं, आम्ही विमानतळाचा प्रश्न मार्गी लावतोय. तुम्ही म्हणाल आम्ही कधी विमानतळात बसायचो, अरे परंतु ज्यांची बसण्याची ऐपत असेल ती लोक मुंबईतनं, पुण्यातनं, दिल्लीतनं, वेगवेगळ्या भागातनं आपल्या भागात आली तर ते कारखानदारी आणतील, गुंतवणूक करतील, त्यांना त्यांच्या भागामध्ये अर्ध्या तासात, एक तासात, दोन तासात पोचता येईल. त्याच्यातनं तुमच्या माझ्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळेल, त्याच्यातनं आर्थिक सुबत्ता यायला मदत होईल. एम I D सीचे आत्ताच मंत्री मगाच्या कार्यक्रमाला होते, त्यांना मी सांगितलं, उदय सामंतजी आपल्याला इथं हा मागासलेला भाग, ऊसाची तोडणी वाहतूक करणारा माझा इथला मजूर, त्यांच्यामध्ये देखील बदल झाला पाहिजे. किती वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या दुसऱ्याच्या कारखान्यावर जाऊन ह्यांनी ऊस तोडायचा, त्यांच्या मुलांना वाटत नाही की आमच्यात पण बदल व्हावा, आमच्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीनं मुलं मुली शिकावीत, त्याच्यातनं नोकऱ्या मिळाव्यात, त्याच्यातनं व्यवसाय उभे राहावेत. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि शिवराज सिंह चौहान यांच्या मदतीनं आपल्या राज्यात वीस लाख घरं आपण मंजूर करून आणली. मागेल त्याला घर, फक्त तो त्या नियमात बसला पाहिजे, अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण राज्यात राबवतोय. मी आढावा घेतला काल, माझ्या बीड जिल्ह्यात आता लाभार्थी मिळत नाहीये, एवढी घरं आपण दिली. मी आज देखील तुम्हाला सगळ्यांना सांगतो, ह्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं सांगतो की बाबरी, ह्यामध्ये बाबरी शेठ त्याला म्हणतात. आता कशाचं शेठ झालंय कुणाला माहिती, पण ठीक आहे, बाबरी शेठ, शेठ म्हणल्यावर लोक म्हणतात लय मोठा दिसतो बाबरी शेठ, हरकत नाही, त्या पद्धतीनं त्यांनी काम करावं. प्रकाश दादा मगाशीच म्हणत होते की दादा खूप घरं मिळाली, चांगली घरं घ्या, चांगली घरं बांधा, त्याच्यातनं चांगला संसार करा, निर्व्यसनी राहा, नाहीतर उगीच संध्याकाळ झाली की चालला चंद्रावर, ब्रह्मदेव आला तरी मग तुम्ही सुधारणार नाही. आम्ही तर आलो तर नाहीच नाही, पण ती आला ना वरनं तरी ती काही करू शकणार नाही. त्याकरता चांगल्या सवयी लावा.
चुकीच्या रस्त्याने कोणी गेलं तर त्याला योग्य रस्त्याने आणा. ही काळाची गरज आहे, हे केलं पाहिजे. आज आपल्या बीड जिल्ह्याकडे बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा काय आहे याचा जरा आत्मचिंतन, आत्ममनन करा. कोण चुकतंय? कोणी मोठ्या बापाचा चुकला तरी त्याला शासन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. अजिबात कुणाचे लाड केले जाणार नाही. कुणी आका असू नाही तर फाका असू, आम्हाला काही घेणं देणं नाही. हे चालणार नाही. कायदा, नियम, घटना, संविधान सगळ्याला सारखं. तो ajit pawar असेल किंवा तो शेवटचा धारूरचा माणूस असेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळं अजून कुणी पाय कुणाचा घसरत असेल तर सावरा, नाहीतर म्हणाल की आता काय उपमुख्यमंत्री जवळचा आहे, कोण माझं काय करतंय, मुख्यमंत्रीच तुझा बंदोबस्त करेल. ही लक्षात ठेवा. चांगल्या कामाच्या करता रात्री बाराला देखील मी तुमच्या पाठीशी उभा राहील. पण तुम्ही चुका केल्या, मी नाव नाही सांगणार. माझ्या गाडीमध्ये काही आमदार बसले होते आज, काही आमदारांनी ऐकलं. एक जण सांगत होते की दादा माझ्याकडे एक जण काम घेऊन आलं आणि त्यांनी सांगितलं की माझ्या मुलाला जेलमध्ये टाकलंय, त्याला सोडवा ना. ते म्हणले कशा करता टाकलं? नाही, त्यांनी बलात्कार केला आणि त्याच्यामुळे टाकलं. म्हणजे सांगणाऱ्याला लाज, लज्जा, शरम पण वाटत नाही की माझ्या कार्ट्यानी दिवा लावलाय, ही विकृती आहे आणि त्याला जेलमध्ये सोडवा. अरे कशी तुमची जीभ रेटली जाते, कशी सांगणाऱ्याला लाज, लज्जा, शरम वाटत नाही. काय विचार तुम्ही करताय? तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, तुम्ही लय चांगले आहात, पण ते विकृत माणसं, ही विकृती आहे, त्याच्यामुळे पुढची पिढी बिघडेल. तो बिघडवण्याचा अधिकार तुम्हाला मला नाहीये. त्यांना योग्य रस्ता दाखवण्याचा अधिकार आपल्याला आहे. आणि त्या प्रकारे आपण कुठलं तरी जुनं आपण उकिरडा किती उकरत बसलं तर त्याच्यातनं कचरा निघत बसतो, तसलं न करता स्वच्छतेला महत्व देऊ. आज तीस लाख वृक्षारोपण काम झाडं आम्ही लावलेली, रोपं, तो कार्यक्रम करून आम्ही इथं आलो. त्याकरता आपलं कौतुक झालंय, ते आपल्याला केलं पाहिजे, ते आपल्याला केलं पाहिजे. कारण पुढच्या पिढीला पाऊस काळ वेळेत पडला पाहिजे. यंदा कधी नव्हे ते मे महिन्यात पाऊस पडला. जुनी लोक सांगतात शंभर वर्षात झालं नव्हतं असं, पण झालं. का झालं? ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे. परवा भूकंप एका ठिकाणी झाला जगात, आठ पॉईंट सात स्केलचा.
परवा उत्तराखंडला एवढा ढगफुटी झाली, एवढा जोरात लोंढा आला, कितीतरी निष्पाप लोक त्याच्यामध्ये गेली. आपली पण नांदेड आणि काही भागातली लोक तिथं अडकलीत, पण सुरक्षित आहे. मित्रांनो, कधी संकट तुम्हाला माहिती आहे, काही वर्षापूर्वी लातूर उस्मानाबाद धाराशिवला काय झालं, झालं की नाही? त्यामुळं काळ कधी येईल, वेळ कधी येईल सांगता येत नाही. आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्याला आई बापाने जन्म दिला म्हणजे पुढच्यांचं काही व्हावं असं नाहीये. त्याकरता झाडं लावली पाहिजे, स्वच्छतेला महत्त्व दिलं पाहिजे, चुकीच्या प्रवृत्ती गाडल्या पाहिजे. मी डिपार्टमेंटला सांगितलंय, पोलिसांना, एस पीला सांगितलंय, एखादा एकदा चुकला, दोनदा चुकला, तीनदा चुकला, त्याच्यावर केसेस करा, एफ आय आर करा, परंतु चौथ्यांदा चुकला तर त्याला मकोका लावा आणि आतमध्ये जाऊ द्या. चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, मर तिकडे घालतो, ह्या पद्धतीनं होणार आहे. त्याच्यामुळं अजिबात किती मोठ्या बापाच्या घरी जन्माला आलेला असला तरी किंवा मध्यमवर्गीय किंवा गोरगरिबाच्या असला तरी सगळ्यांनी नियमाने वागा, कायद्याने वागा, कायदा हातात घेऊ नका. हा निर्वाणीचा इशारा ह्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या पूर्ण जिल्ह्याला मी देतोय. त्याच्यामध्ये तुम्ही बाकीच्या विकास कामाला किती हट्ट करा, आता वाढपी मीच आहे, अख्खी पंगत बसली छत्तीस जिल्ह्याची. बीड आल्यानंतर जरा जास्त वाढायचं काम माझ्या हातात आहे. आपण म्हणतो ना, जेवायला पंगत बसल्यावर वाढप्या ओळखीचा असला पाहिजे, ही वाढप्या तुमच्या ओळखीचा आहे. बीड आता माझाही जिल्हा आहे, मी तुमचा पालकमंत्री आहे, त्यामुळं तुम्ही त्याबद्दलची काळजी करू नका. पण मंजूर केलेले पैसे हे त्या कामालाच खर्च झाले पाहिजे, ही गोष्ट मात्र लक्षात घ्या. मागं काय काही चुका झाल्यात ते माझ्याकडं माहिती आली आहे, सोडणार नाही त्यांना. त्याच्यामुळं आपण दिलेला पैसा कुठल्याही कामाला सत्कारणी लावा, त्यामध्ये कुठं अडचणी येऊन देऊ नका. आज आमच्या प्रकाशदादांनी सो बोलत असताना धारूर साठवण तलाव, धारूर तालुक्यात अजून साठवण तलाव करा, अप्पर कुंडलिका प्रकल्पाचे काही गोष्टी सांगितल्या, माझ्या साळिंबा उपसा सिंचन योजनेच्या बद्दल काही त्यांनी भूमिका मांडली. कुठेही भ्रष्टाचार पुरावा देत नाही, नुसता भ्रष्टाचार केला म्हणून सांगतात. कारण आता ते समोर फक्त पन्नास राहिलेले आहेत. पन्नास असले तरी ते देखील आमदार आहेत, ह्याची आम्हाला जाणीव आहे. आम्ही त्यांना कमी लेखत नाही, पण त्यांनी चुकीचं राजकारण पण करू नये, कारण हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथं मागासवर्गीय, आदिवासी, भटका, अल्पसंख्याक, ओबीसी आणि सर्वसाधारण सर्व घटकाला न्याय मिळाला पाहिजे, जगण्याचं त्याला नीटपणे अधिकार असला पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावू. आज बाबरी मुंडे आणि त्यांचे असंख्य सहकारी मित्र राजाभाऊ महादेवराव, अर्जुनराव, सुधीर, विलास, शेख बशीर, गिन्यानदेव राठोड, भागवत गोंडे, सचिन हळकर आणि असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. त्यामुळं बेरीज आपली वाढलेली आहे. प्रकाश दादा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची ताकद वाढलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत बाबरी शेठ हा नवीन आलेला आहे, हा जुना आहे, हा मधला आहे, असा भेदभाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही करत नाही. ज्याच्यात कर्तृत्व आहे, ज्याच्यात नेतृत्व आहे, ज्याच्यात समाजातल्या सर्व घटकाला बरोबर घेऊन जाण्याची क्षमता आहे, अशांना आम्ही न्यायच देतो. याबद्दल आपण काही काळजी करू नका. अशा प्रकारची मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्यांना विनंती करतो. आणि कुठंही आता तुमची माझी जबाबदारी वाढलेली आहे. उद्याच्याला तुम्ही कुठं चुकला तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता चुकला म्हणून राष्ट्रवादीला कमी पडाई, तुम्हाला कमी पडाई, आम्हालाही कमी पडाई. त्यामुळं कुठंही चुकू नका. शेवटी आईच्या पोटातनं कुणी शिकून येत नाही, परंतु अनुभवातनं तर बरंच काही तुम्हाला मला समजतं. त्या प्रकारे ज्या आपल्या मूलभूत गरजा आहेत, जे आपले मूलभूत प्रश्न आहेत, ज्या आपल्या मूलभूत अडचणी आहेत, ते सोडवण्याच्या करता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातनं, महायुतीच्या माध्यमातनं, एन डी ए सरकारच्या माध्यमातनं सर्व काही पणाला लावू. ह्याबद्दलची ग्वाही आणि खात्री मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना ह्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि बाबरी मुंडे, राजाभाऊ महादेवराव, अर्जुन तिडके, सुधीर ढोले, विलास वड-, वडणे, शेख बशीर, गिन्यानदेव राठोड, भागवत गोंडे, सचिन हळकर आणि असंख्य सहकारी मित्रांनी खूप नाव, नावं आहेत, ज्यांची नावं घेतली नाही त्यांनी वाईट वाटून घेऊ नका, परंतु या सगळ्यांच्या प्रवेशामुळं माझा वडवणी, धारूर आणि माजलगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसमय व्हायला मदत झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा. आम्ही प्रकाशदादा बाकीचे सगळे आमची जबाबदारी पार पाडायचा शब्द मी आजच्या सभेच्या निमित्तानं देतो. आपण प्रचंड संख्येने इथं आला त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.